सुखाच्या शोधात वणवण फिरून शरीराच्या चिंध्या जरी केल्या तरी आयुष्यात कित्येक गोष्टीपासून होणारा त्रास हा काही कमी होत नाही. कधी मनात आलेल्या एखाद्या वस्तूच्या इच्छेने ग्रस्त होतो तर कधी आपल्यासोबत होणाऱ्या घटनांचा तिरस्कार वाटायला लागतो. यातून बाहेर पडण्याचा मार्ग आहे तरी काय? प्रत्येक वेळी वाटतं की एकदा ही गोष्ट मिळाली की मला जगातलं सगळ्यात मोठं सुख मिळेल, पण तरी जेव्हा ती गोष्ट आपल्याला मिळते तेव्हा सुख मिळण्याऐवजी मनात एक वेगळाच खड्डा पडायला लागतो. याचा अर्थ तरी काय? कसं मिळवायचं आपण यावर नियंत्रण? एपिक्टेटस यांनी याविषयी खूप चांगला मार्ग सांगितलेला आहे. आपल्याला रोज एका गोष्टीचा सराव केला पाहिजे. आता हे करत असताना तुमचा मृत्यू, तुम्हाला मिळालेल्या सगळ्या गोष्टींचा त्याग आणि इतर काही गोष्टी ज्यांची तुम्हाला खूप भीती वाटते या तुमच्यासोबत घडत आहेत अशी कल्पना रोज करण्याची सवय करा. आणि विशेष करून मृत्यू, तेव्हा तुम्हाला तिरस्कार वाटेल असा कोणताच विचार तुमच्या मनात येणार नाही आणि कोणत्याच गोष्टीची अतिलालसा तुम्हाला वाटणार नाही. मित्रांनो, काहीच गरज नाहीये आपल्याला जगातल्या प्रत्येक सुखसोयींना अनुभवायची किंवा ज्या गोष्टींचा त्रास होतोय त्यांना आपल्या आयुष्याचा मुख्य भाग बनवण्याची, कारण आपल्याकडे वेळ खूप कमी शिल्लक आहे आणि जो वेळ आपल्या समोरून जातोय तो कधीच परत येणार नाहीये. सेनेकाच्या मते आपल्याला आपल्या प्रत्येक क्षणाचा हिशोब ठेवलं पाहिजे. आपण तर चूक करतो आणि असं मानतो की आपला मृत्यू ही भविष्यात होणारी एक कोणती तरी गोष्ट आहे, पण खरं तर रोज आपण थोडं थोडं मृत्यूकडे सरकतच जात असतो. भूतकाळात गेलेला प्रत्येक क्षण हा मृत्यूच्याच तर वाटेला गेला आहे आणि आपल्या आयुष्यातला सगळ्यात महत्त्वाचा भाग असलेला हा मृत्यू याविषयी आपण चक्क विसरूनच जातो. आपल्याला ही रोजची सवय केली पाहिजे की जिथे आपण शांत एका ठिकाणी बसून किंवा आपल्या विचारातच या मृत्यूविषयी थोडा तरी रोज विचार केला पाहिजे. या जगातली सगळ्यात प्रसिद्ध असलेली लोकं मेली, त्यांना प्रसिद्ध करणाऱ्या जनतेपैकीही कोणी शिल्लक राहिलेलं नाही. आपणही जाऊ. आपण हे आयुष्य काहीतरी अर्थपूर्ण गोष्टींसाठी खर्च केलं पाहिजे. या आयुष्यात ज्या गोष्टींवर आपण जीव लावून जगतो त्यांच्याविषयी जेव्हा आपण निगेटिव्ह विचार करू आणि जेव्हा त्या आपल्या आयुष्यात नसतील तेव्हा आपल्याला किती त्रास होईल याचं सत्य जेव्हा आपल्याला कळेल तेव्हा आपल्याला कळून येईल की आपल्याला त्यांच्यावर जीव लावणे हे धोक्याचं आहे. मग काय करायचं? सगळा त्याग करायचा आणि कुठेतरी निघून जायचं? नाही, असं काही करायचं नाही. आपल्याला फक्त आपलं सुख आणि या गोष्टींचं अस्तित्व यांच्यात थोडंसं अंतर निर्माण करावं लागेल. स्वतःचं सुख हे स्वतःच्या नियंत्रणात आणावं लागेल आणि यांचा तिरस्कारही नाही आणि लालसाही नाही असं वर्तन ठेवून आपल्याला जगावं लागेल. सगळं काही मॉडरेशनमध्ये असलं पाहिजे. सेनेका म्हणतात की नेहमी मिश्रण असलं पाहिजे. आळशी व्यक्तीने नेहमी काहीतरी केलं पाहिजे आणि व्यस्त व्यक्तीने थोडा आरामही घेतला पाहिजे. ते म्हणतात निसर्गाचा सल्ला घ्या ज्याने दिवस आणि रात्र दोन्ही गोष्टी बनवल्या आहेत. मित्र हो, संयम ठेवून जगू तर आणि तरच आपण एक कणखर आणि खऱ्या अर्थाने सुखी आयुष्य जगू शकू. धन्यवाद.